Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. भगवान शिवाचं म्हणजेच महादेवांचे आणि अर्जुनाचं युद्ध. हिंदू धर्मात त्रिदेव ही संकल्पना अतिशय महत्त्वाची आहे. त्रिदेवांमध्ये भगवान शंकर हे भोळे आणि प्रसंगी रौद्ररूप धारण करणारे म्हणून ओळखले जातात. हिमालय हे भगवान शंकरांचे निवासस्थान. भगवान शंकर हे भ्रमण करत असतात. याबाबत कन्याकुमारीची कथा प्रसिद्ध आहे. त्रिदेवांमधील ब्रह्मदेव हे सृष्टीची निर्मिती करणारे, विष्णू सृष्टीचे पालन करणारे आणि Mahadev हे त्या सृष्टीचा विध्वंस करून नव्या सृष्टीचे बीजारोपण करणारे होय. ही बाब पुराणावरच आधारित आहे. भगवान शिव हे सदैव त्रिशूळ हाती घेऊन भ्रमण करत असतात. त्या त्रिशूळाने त्यांनी अनेक दैत्यांचा संहार केला. पण त्रिशूळ हे भगवान शिवांचे एकमेव अस्त्र नाही. त्यांच्याकडे पाशुपत नावाचं अस्त्र पण होतं. हिमालयात भगवान शंकर वेगळा वेश परिधान करून पार्वती समवेत फिरत होते. तेव्हा त्यांच्याकडे त्रिशूळ नव्हते तर धनुष्य होते. अर्जुनही त्याच भागात फिरत होता. त्याला अचानक एक रानडुक्कर दिसले. भगवान शंकरांनाही ते दिसलं. त्या दोघांनी रानडुकराला मारण्यासाठी बाण बाहेर काढला. भगवान शंकरांनी अर्जुनाला बाण न सोडण्याची सूचना केली, पण त्याने ऐकलं नाही. त्याने बाण सोडला. त्यामुळे दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली. आपण साक्षात भगवान शंकरांबरोबर बोलत आहोत हे अर्जुनाला ओळखता आलं नाही. अखेर दोघांमध्ये युद्ध सुरू झाले. अर्जुनाने महादेवांना पराभूत करण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांचं पराभूत होणं शक्य नव्हतं. अर्जुनाचे सर्व बाण संपले. त्याने द्वंद्वयुद्ध चालू केलं. युद्ध सुरू असताना भगवान शंकरांनी अर्जुनाला घट्ट मिठी मारली. त्यामुळे त्याला श्वास घेता येत नव्हता. अर्जुन मूर्छित झाला. तो बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळला. शुद्धीवर आल्यावर त्याने शंकरांना ओळखलं आणि लज्जित होऊन त्यांची क्षमा मागितली.
महादेवांनी वेश बदलल्यामुळे अर्जुन त्यांना ओळखू शकला नव्हता. Mahadev त्याच्यावर रागवले नव्हतेच, उलट त्यांनी अर्जुनाच्या शौर्याची प्रशंसा केली. त्याच्या शौर्यावर प्रसन्न होऊन त्याला वर मागायला सांगितलं. अर्जुनाने पाशुपत नावाचं अस्त्र मागितलं. हे अस्त्र प्रज्वलित करतानाही मेघगर्जनेसारखा आवाज होत असतो. पाशुपतअस्त्र इतकं विराट आणि तेजस्वी होतं की त्याचा प्रयोग इतर कोणीही करू शकत नव्हते. पाशुपत अस्त्राची देवता शिव असले तरी ते ब्रह्माशिर अस्त्राप्रमाणेच होते. धन्यवाद. कथा आवडली असल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा.